अंमली पदार्थाची तस्करी करणारी टोळी जाळ्यात, लाखो रुपयाचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व वाशी पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी कासार व पथकाला जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला धाराशिव, अहमदनगर व बीड जिल्ह्यातील काही इसमाची एक टोळी गांजाची विक्रीमध्ये कार्यरत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या सर्वांना एकत्रित पकडण्याकरता दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावला. स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी कासार व पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की सदरची टोळी ही वाशी पोलीस ठाणे अंतर्गत मांडवा शिवार येथे राखाडी रंगाचे स्विफ्ट डिझायर मोटार कार गांजा विक्री करता येणार आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सदर ठिकाणी सापळा रचून छापा टाकला असता संशयित मोटर कारमध्ये चार प्लास्टिकच्या गोण्यामध्ये उग्रवास असणारा गांजा मिळून आला. तसेच सदर ठिकाणी उपस्थित असलेल्या सहा व्यक्तीपैकी दोन जणांना तात्काळ ताब्यात घेण्यात आले, तर इतर चार व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन पळून गेल्या. घटनास्थळाहून एक्क्याऐंशी किलो हिरव्या रंगाचा उग्रवास येत असलेला गांजा, एकूण किंमत सोळा लाख एकोणतीस हजार सातशे साठ रुपये व गुन्ह्यात वापरलेले चार चाकी वाहन, तीन मोटरसायकल, एकूण अकरा लाख असा एकूण सत्तावीस लाख एकोणतीस हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाची नावे प्रसाद उर्फ विकी भागवत पवार, वय बावीस वर्षे, राहणार साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम कळंब. गंगाराम उर्फ शेषराव रावसाहेब पवार, वय छत्तीस वर्षे, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पोस्ट वाशीचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संग्राम थोरात व पथक यांच्या मदतीने पंचनामा करून मिळून आलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. सहपोनी कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण सहा व्यक्तीविरोधात N N D P S कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर चार फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संजय जाधव व अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी सुदर्शन कासार, सहाय्यक पोलीस फौजदार वली उल्ला काजी, पोलीस हवालदार शौकत पठाण, फहरान पठाण, पोलीस अंमलदार योगेश कोळी, चालक पोलीस अंमलदार रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले, तसेच पोलीस ठाणे वाशीचे पोलीस निरीक्षक थोरात, सपोनी सावंत व पथक यांच्या पथकाने केली आहे.